शेतकऱ्यांना त्रास झाल्यास बँकेला कुलूप लावू, शिवसेना शिंदे गट वर्धा जिल्हा प्रमुख गणेश इखार यांनी सुनाविले बँक प्रशासनास खडे बोल. तरोडा शिवारातील शेतकऱ्यांना नेहमीच अपमानित करीत कर्ज प्रकरणे प्रलंबित ठेवणे, शासकीय योजनेची अंमलबजावणी न करता शेतकऱ्यांना वेडीस धरणे हा नित्याचा प्रकार पंजाब नॅशनल बँक तरोडा येथे सुरू होता. याबाबत बँकेच्या वरिष्ठांना अनेकदा लेखी तक्रारी करून सुद्धा न्याय मिळत नसल्याने बँक नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहिली आहे. शेतकऱ्यांनी तक्रारीचा पाढा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख गणेश इखार यांच्याकडे कथन केला. बळीराजाला होणाऱ्या त्रासाची दखल घेत थेट बँक गाठली आणि बँक अधिकाऱ्यास खडे बोल सुनावले. यापुढे शेतकऱ्यांना त्रास झाल्यास बँकेला कुलूप लावण्यात येईल, अशा गंभीर इशारा यावेळी बँक प्रशासनाला देण्यात आला. जिल्हाधिकारी यांना संपर्क करून बँक प्रशासनाच्या अशा मनमानी कारभारामुळे शेतकऱ्यांना होणारा त्रास दूर करण्याची मागणी करण्यात आली. प्रशासनाने लागलीच दखल घेत दीर्घ रजेवर गेलेल्या बँकेचे शाखा प्रबंधकांना रजू होण्याच्या तातडीने आदेश दिले. शेतकरी कृषी कर्ज वाटप सुरळीतपणे करण्याबाबत सुद्धा यावेळी सूचना करण्यात आला. लेक लाडली योजनेसाठी महिला वर्गाला निवाकारण त्रास होऊ नये याबाबत सूचना देण्यात आल्या. अवघ्या काही तासातच बँकेचे कामकाज करण्यासाठी बँकेचे शाखा प्रबंधकांना पाचारण करण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना जिल्हा प्रमुख शिंदे गट गणेश इखार, उपजिल्हा प्रमुख नितीन देशमुख यांच्यासह अनेक कार्यकर्ते व शेतकरी यावेळी उपस्थित होते. मागणीची तातडीने दखल घेतल्याने शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख गणेश इखार यांच्यासह शिवसेना सैनिकांचे शेतकरी बांधवांनी आभार मानले. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.